Jai Bhim मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका फार मोठ्या आणि ऐतिहासिक विषयावर, महाबोधी महाविहार, बौद्ध धर्माचं सर्वात पवित्र तीर्थस्थान. आणि आज बौद्ध समाज का म्हणतोय की महाबोधी महाविहार बौद्ध धर्मालाच परत मिळालाच पाहिजे. मित्रांनो, सध्या Delhi मध्ये आंदोलन चालू आहे. बौद्ध भिक्षू, भिक्खुणी, समाजसेवक, कार्यकर्ते सरकारकडे मागणी करत आहेत. पण मित्रांनो, प्रश्न असा आहे, महाबोधी महाविहार नेमकं काय आहे? बौद्ध धर्मासाठी त्याचं महत्त्व काय आहे? आणि तो बौद्ध समाजाला परत का हवा आहे? मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी एक फार महत्त्वाची ऐतिहासिक सत्य सांगणार आहे, जे फार लोकांना माहीत नाही. मित्रांनो, महाबोधी महाविहार बिहार राज्यातील बोधगया येथे आहे. हे तेच ठिकाण आहे जिथे गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली. बोधिवृक्षाखाली त्यांनी बुद्धत्व प्राप्त केलं. मित्रांनो, संपूर्ण जगातील बौद्धांसाठी हे ठिकाण मक्का, काशी, जेरुसलेम सारखं पवित्र स्थान आहे. आज जगात जिथे जिथे बौद्ध आहेत, जपान, चीन, Thailand, Sri Lanka, Myanmar, Nepal, America, Europe, सगळ्यांसाठी बोधगया म्हणजे आध्यात्मिक राजधानी आहे. मित्रांनो, महाबोधी महाविहार कोणाचा होता? बुद्धांच्या काळापासून हजारो वर्षे महाबोधी महाविहार बौद्ध भिक्षूंनी चालवला. बौद्ध धर्माचं शिक्षण, ध्यान, धर्मप्रसार इथे होत होता. मित्रांनो, पण इतिहासात काय झालं? मध्ययुगात बौद्ध धर्म भारतात कमी झाला, मठांवर आक्रमण झाले, अनेक बौद्ध स्थळे दुसऱ्या धर्माच्या ताब्यात गेली. महाबोधी महाविहार देखील हळूहळू महंतांच्या, हिंदू पुजाऱ्यांच्या ताब्यात गेला. मित्रांनो, ब्रिटिश सरकारने 1949मध्ये बोधगया मंदिर व्यवस्थापन कायदा, बोध गया टेम्पल ॲक्ट बनवला. या कायद्यानुसार मंदिराच्या व्यवस्थापन समितीत हिंदू आणि बौद्ध दोघे सदस्य ठेवले, पण अध्यक्ष मात्र हिंदूच होते. मित्रांनो, आज बौद्ध समाज म्हणतो, हे विहार आमचा आहे, पण आम्हाला पूर्ण अधिकार नाहीत. म्हणजेच बौद्धांचा सर्वात पवित्र तीर्थस्थान, पण कंट्रोल दुसऱ्यांच्या हातात. मित्रांनो, आज आंदोलन का चालू आहे? सध्या Delhi मध्ये आणि देशभरात बौद्ध संघटना मागणी करत आहेत, महाबोधी महाविहार पूर्णपणे बौद्ध धर्माला द्या, मंदिर व्यवस्थापन फक्त बौद्ध भिक्षूंनी करावं, हिंदू पुजाऱ्यांचा ताबा हटवा, ब्रिटिश काळाचा कायदा रद्द करा. मित्रांनो, आज भिक्षू म्हणतात, हे आमचं धर्मस्थळ आहे, आम्हाला आमचा अधिकार हवा आहे. मित्रांनो, बौद्धांसाठी महाबोधी महाविहारचं महत्त्व काय आहे? महाबोधी महाविहार फक्त विहार नाही, हा बौद्ध धर्माचा जन्मस्थान आहे. जगभरातील बौद्ध यात्रेचं केंद्र आहे. लाखो पर्यटक आणि भिक्षू इथे येतात. ध्यान, विपश्यना, बौद्ध शिक्षणाचा केंद्र आहे. युनेस्को जागतिक वारसा स्थळ आहे.
मित्रांनो, आज बौद्ध समाज म्हणतो, जर ख्रिश्चन चर्च ख्रिश्चन लोक चालवतात, मुस्लिम मशीद मुस्लिम लोक चालवतात, हिंदू मंदिर हिंदू लोक चालवतात, तर बुद्धांचा महाविहार बौद्धांनीच चालवायला हवा. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीही म्हटलं होतं की बौद्ध धर्म आणि त्याची पवित्र स्थळे बौद्ध समाजाच्या ताब्यात असली पाहिजेत, कारण धर्म म्हणजे फक्त पूजा नाही, तो स्वाभिमान आहे. आज बौद्ध समाज हेच म्हणतो, महाबोधी महाविहार म्हणजे आमची ओळख, इतिहास आणि स्वाभिमान. मित्रांनो, महाबोधी महाविहारचा प्रश्न फक्त विहाराचा नाही, हा इतिहासाचा प्रश्न आहे, हा धार्मिक स्वातंत्र्याचा प्रश्न आहे, हा बौद्ध समाजाच्या अस्मितेचा प्रश्न आहे. आज Delhi मध्ये चाललेलं आंदोलन शांततेने, बुद्धांच्या अहिंसेच्या मार्गाने सरकारकडे न्यायाची मागणी करत आहे. मित्रांनो, आज जरी आपण Delhi च्या आंदोलनामध्ये सहभागी नसलो तरीसुद्धा हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करूया आणि या आंदोलनामध्ये सहभागी होऊया, कारण आज सोशल मीडिया याची ताकद फार मोठी आहे. आपण सर्वांनी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करूया. आणि जर तुम्हाला वाटत असेल महाबोधी महाविहार बौद्ध धर्मालाच मिळाला पाहिजे, तर हा व्हिडिओ लाईक करा, आपलं मत कमेंटमध्ये नक्की लिहा.